चालू आणि काय उकाडा हा, खूपच गरमी होते.
ला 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 ला.
दामन दामन डोला आज घालवशील काय? आज काय खुश आहे एवढं बाबा?
बरं, आजचा दिवस कसा होता?
आजचा दिवस एकदम उत्तम.
वा, छान छान, असायलाच पाहिजे.
मग आजचा दिवस पगाराचा होता म्हणून आज स्वारी लय खुश दिसतो यार.
काय बोलले?
काय नाही, काय नाही, असंच आपलं. बोला, काय बोलताय? आज काय एवढी स्वारी खुश आहे आमचं? नको नको, मोडशाल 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 हात. दामान दामान दामान.
चिटकवून पण देईल. बरं ते ठीक आहे. मी काय म्हणते, आज तुमच्या आवडीचा बेत होऊन जाऊ दे. सांग, काय करू जेवायला?
आज मस्त पैकी अशी झकास वांग्याचं भरीत आणि भाकरी होऊन जाऊ दे की तांदळाच्या रावस मध्ये.
वांगी संपले आणि तांदळाचं पीठ पण संपले.
वांगी संपली.
दुसरं सांगा, तुमच्या आवडीचं काहीतरी झणझणीत मस्त सगळं बनवणार मी, सगळं तुमच्या आवडीचं होऊन जाऊ दे.
काय काय बात, काय बात. एक काम कर मग, चवळा बटाट्याची भाजी बनव की मस्त पैकी.
पण ते फुगाने फुगवलेत ना.
भिजायला फुगत घातलं नाही.
तेच ते हो.
अच्छा, मग मग मग
अजून दुसरं काहीतरी सुचवा, तुमच्या आवडीचं करणार, तुम्ही बोलाल ते.
आईला, काय बात, काय बात करते खरंच.
हा मग, विषय का?
माणसाचा रोजच पगार व्हावा असं वाटतं का? ठीक आहे, काय नाही, काय नाही. ठीक आहे, ठीक आहे. एक काम कर मग, मस्तपैकी अशी बटाट्याची भाजी, जशी बटाट्या वड्या भाजी बन टाकतात ना, तशी भाजी बनव.
ती सासूबाईंना नाही जमत, त्यांना ढेकर येतात.
ऐक, काल जत सासूबाईंना नाही जमत. सासूबाईंचं नाव नेहमी पुढं करते.
हा?
कुठली चांगली गोष्ट सांगली की सासूबाईचं नाव.
काय हे एकटेच बडबडताय?
बरं ठीक आहे.
हम्म.
अजून काय बरं?
तुम्ही सांगा, तुमच्या आवडीचं सगळं बनवते मी, सुगरण.
अगं बाई, मुलं मोठी सुगरण आहे. जेवढ्या भाज्या सांगतोय तेवढ्या रिजेक्ट करते आज काय.
हा? अरे
हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मग एक काम कर, तू फ्लावर मटार बनव.
नाही का, ते मटर, ते मटर सोन्याच्या उंच महाग झाले होते, ते होते.
मला आवडती भाजी. अयो अयो अयो, ते पण गेलं.
ते नको सोडून बोला. नको, माझं महिन्याचं बजेट हालायचं बघ.
मग मग भोपलं बनव, भोपलं असेल ते तरी. भोपलं आहे का?
भोपळं, भोपळं पण नाही हो.
भोपलं नाही. हा, मग एक एक काम कर मग.
मग भोपळं जाता आणायला.
आत्ताच दमून आलोय आणि पगार घेऊन पण आलोय, मग कुठं पाठवते मला.
मग दुसरं सांगा, तुमच्या आवडीचं बनवते की नाही बघा तुम्ही.
आता काय आवडीचं सांगू? आपल्याकडे दूध, मी तुलाच विचारतो, आपल्याकडे दुधी आहे का?
नाही.
ते पण नाही गड्या. चणाडाल आहे का? चणाडाल?
काय म्हणतात, थोडीशी बघायला लागेल. पण काय हलदीचं काय करायचंय?
चणा डाळ असेल ना, ती मस्तपैकी पाण्यात टाक आणि मला फुगून खायला दे ग माझ्या आई, एवढं बस.
बरं. मग त्यापेक्षा एक काम करते.
बोल ना.
डाळ बनवते, पापड तळते आणि भात बनवते.
हा. हो.
हा, आणि मस्त लोणचं घेऊ आणि मस्तपैकी जाऊन त्या वाण्याच्या दुकानात श्रीखंड घेऊन या.
चालेल चालेल चालेल. वा, परत परत जायचं तर आता चालू एवढ्या गरमीतून प्रवास करू नको.
तुम्ही
वारा वारा तुझा इथंच असतो, कामावर प्रवासात नसतो वारा तुझा, वारा भारी पडेल.
बरं, राहू दे, राहिलं.
नको.
पिठलं बनवू.
हा हा चालेल, पेटलं तर पेटलं.
भाकरी नका मग भातासोबत बेसन आहे की ना राजेश्री ताई?
किती किती झंझट बाबा, जेवणाचा रोज रोज काय जेवण बनवायचं, आणि आज कुठं आवडीचं जेवण बनवायचं हिनीच काढला विषय. तर हा म्हणतात ना,
तुम्हाला मी एवढी चॉईस विचारलेले, तुमच्या आवडीचं सांगा, आवडीचं सांगा, आवडीचं सांगा. हे सांगा आवडीचं.
मला असं
मी किती विचारलेलं तुम्हाला, असं मी बनवून देत असं.
म्हणतात ना, सगळ्यात महत्वाचं म्हणजे मित्रांनो, आई आई ही आपली लहानपणी म्हणायची की नाही, बायको बघते नोटांकडं आणि आई बघते मुलाच्या पोटाकडं.
ऑप्शन संपलं.
ही म्हण खरी आहे गड्या.
म्हणायचं काय तुम्हाला, मी तुमच्या पोटाकडे लक्ष देत नाही, हे कशाने वाढलंय?
हे
दिवस गेले. सॉरी सॉरी.
सॉरी, हे असंच वाढलंय ते, असंच म्हणजे खाऊन पिऊन टमटमीत वाढलंय ते.
कशी ती लग्नाच्या आधी कांडी होतात, कांडी हुक मारली असती तरी उडून गेला असतात.
सर्वात सर्वात महत्वाचं म्हणजे लग्नाच्या आधी सर्वच मुलं कांडी असतात, नंतर त्यांची दांडी होते अशी, खरं की नाही?
तर काय नसतं बाबा, बायकोच्या हातचं खाऊन.
त्याला सुख भेटत असं म्हणतात. त्याच्यानंतर मग मला सांगा, सुख म्हणजे काय असत,
द्या मला 1000 रुपये द्या मला,
काय पुण्य असत की ते घर बसल्या मिळत. दामान दामान डोले आत गेले.
1000 रुपये द्या मला.
नाही, आज पगार झालेला आहे. पहिला देवाच्या चरणी, नंतर आईच्या चरणी, मग तुला थोडीसा आपला खर्चाला एका दुसरा.
हा, म्हणजे मी पूर्ण महिना चालवायचं तुमच्या संसाराचा रहाट गाडगा ओढायचा आणि सगळ्यांना देऊन झाल्यावर मग बायकोची आठवण येणार. मला माहिती नाही, ह्या महिन्याला मला 5000 रुपये माझ्या एकटीच्या पर्सनल स्वतः वैयक्तिक कामासाठी.
अय्यो, हे काही नवीन प्रकार.
नाही मला शॉपिंगला जायचंय. मला त्या बाजूवालीनी 4000ची साडी आणली, मी तिला बोलून आणले. मला 5000ची मी घेणार आहे उद्या साडी.
ठीक आहे ठीक आहे, 5000ची साडी घेणार आहे.
मग तिला बोलून आले मी. ती मला दाखवत होती चिडवून, बोलते तुझा नवरा कधी घेतो का तुला साडी?
बायकांचं लक्ष हा नेहमी शेजाऱ्यांकडेच का असतो? आणि मी जर पुरुषांनी शेजाऱ्याकडे बघितलं का, काय हो
काय चाललंय असं बोलतो.
बरं ठीक आहे, जाऊ दे, देतो.
देतो की.
ट्रान्सफर करता?
गुगल पे, जी पे करतो की. उद्या सकाळी कामावर गेल्यावर जीपे करतो, मग दुपारी जा शॉपिंगला आणि संध्याकाळी मस्तपैकी माझ्या आवडीचं जेवण बनव.
तुम्ही सांगा तुमच्या आवडीचं.
वा छान, मस्त. अरे वा.
बनवते भाजी, वांगा बटाटा, बटाट्याची भाजी, भोपळीची भाजी, दुधीची भाजी, चणा डाळ उकडलेली, सगळं बनवते.
बरं ठीक आहे.
श्रीखंडा सकट.
नक्की नक्की.
आणि जर नाही खाल्ला तर परवा देईन तुम्हाला डबल.
खर तर आपण पुरुष वर्ग असा आहे, घरातला करता पुरुष आईच्या आणि बायकोच्या जात्याच्या मध्ये भरडला जातो, इतका भरडला जातो का त्याचा पीठ पीठ.
ओ आई, दोघींना पण बोलते. तर नमस्कार मित्रांनो, आता जे हे तुम्ही काही पाहिलं ते आपल्या घरात कदाचित रोज होत असेल, कधीतरी होत असेल. कारण बायको ही रोज रोज विचार करून कंटाळते बरं की आज काय बनवू माझ्या फॅमिलीसाठी जे उपयुक्त असेल, हेल्दी असेल. पण मग कधीतरी नवऱ्याने पण सांगावं आवडीचं, आवडतं बायकोला ते, है की नाही?
हा, आणि नवरदेव जेव्हा सांगतात, नवरोबा जेव्हा सांगतो, घराचा कर्ता पुरुष जेव्हा सांगतो, तेव्हा घरातील करती महिला म्हणजे बायको थोडस ऍडजस्ट करायला बघते. पण नेहमी नेहमी जर आपण आपल्या आवडीचं सांगायला लागलो तर कसं होणार? त्यामुळे त्यांनाही थोडीशी तडजोड करायला लागते आणि आपल्यालाही.
पण आमच्याकडे ही गोष्ट आहे की मलाच नेहमी विचार करावा लागतो, कारण हे नेहमी बोलतात डाळ भात बनव, भाजी तुझ्या आवडीची बनव, विशेष संपला.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ज्यांचं कुटुंबामध्ये आई वडील आहेत आणि पत्नी, एकत्र कुटुंब आहे, त्यांच्यामध्ये या गोष्टी रोजच होत असतात मित्रांनो.
एकत्र.
तर खरंच म्हटलं तर एकत्र कुटुंब असेल तर नक्कीच या गोष्टी आपल्याला ऍडजस्ट करायच्या असतात.
पण त्यात पण एक गोडी आहे, त्यात पण एक जे जे फक्त डिवाइड कुटुंब म्हणजे छोट्या कुटुंबामध्ये राहतात त्यांना माहिती आहे ह्याच्यामध्ये किती गोडवा आहे तो एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये. तर जी जुन्या पद्धतीने जी चालत आलेली आहे परंपरा एकत्र कुटुंबाची आणि जो गोडवा आहे तो परत पुन्हा एकदा आपण खरंच सुरू करायला हवा, नाही वाटतं का तुम्हाला?
नक्कीच नक्कीच. आणि तो जोपासण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी करूया, कारण आई आणि बायको आणि मुलं आणि आजी आजोबा आणि भाऊ बहीण बऱ्याचशा गोष्टी असतात आपल्या कुटुंबामध्ये.
जेव्हा ते एकत्र येऊन राहतील तेव्हा जो गोडवा असतो, जो लहान मुलांना त्यांचा सहवास लागतो आणि आपल्याला घरामध्ये प्रॉब्लेम्स असो किंवा काही असो, जेव्हा ते सगळं एकत्र कुटुंब असतं ना तेव्हा खरंच ती एक ताकद असते.
जेव्हा छोटंसं उदाहरण देण्याचं म्हटलं म्हणजे आपल्या गावी जर एखादी सत्यनारायणाची पूजा असेल आपल्या घरी, किंवा आपल्या गावी गणपती असतात, गणेशोत्सव जोरात असतो, तेव्हा गणेशोत्सवाच्या वेळेला आपलं सर्व कुटुंब सहपरिवार आपण तिथं हजर असतो. 5च दिवसाची सुट्टी असते किंवा 10 दिवसाची सुट्टी असते, पण एवढा वर्षभराचा आनंद आपण आपल्या काय म्हणतात त्या पॉकेटमध्ये किंवा आपल्या जुनी माणसं बोलायची ना, आपल्या बटव्यात जमा करून आणि आपण पूर्ण म्हणजे त्या आनंदाने आपण पूर्ण वर्षभर सुखी राहतो.
पॉकेटमध्ये घेऊन येतो. बटव्यात.
आईचे आशीर्वाद.
आपण एकत्र कुटुंब पद्धतीसाठी थोडीफार तडजोड करावी लागते.
नक्कीच नक्की ती तडजोड
तर नक्की नक्कीच करूया आणि एक नवीन सुरुवात करूया एका संसाराची.
यशस्वी संसाराची. आणि चला तर मग आपणा सर्वांची रजा घेतो.
आपल्या परिवाराच्या जोडीने. नक्कीच नक्की.
नक्कीच नक्कीच नक्की.
चला तर मग धन्यवाद.
धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
व्हिडिओमध्ये.
सहकुटुंब सहपरिवार.
जय महाराष्ट्र.
यस, आणि आपल्या सर्वांचा लाडका युट्यूब चॅनल छावा शिवबाचा.
छावा.
बाय.